नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज विलायची पावडर कशी बनवायची ते तुम्हाला सांगणार आहे, कारण श्रावण महिना चालू आहे आणि सारखे सणसूद हे चालूच राहणार आहेत. परत गणपतीही येणार आहेत, काही ना काही गोडधोड करावंच लागतं, त्यामुळे विलायची पावडर आपल्याला लागते. त्यासाठी मी आता ही करून ठेवणार आहे. सुरुवातीला ही जी विलायची आहे ती बारीक गॅस करून छान अशी टम्म फुगेपर्यंत भाजून घ्यायची आहे. अजिबात त्याचा रंग चेंज झाला नाही पाहिजे किंवा लाल वगैरे अशी अजिबात करायची नाही. थोडीशी फुगायला लागली की गॅस बंद करायचा आहे. विलायची पावडर का बनवायची, कारण कधीकधी खूप घाई असते आणि त्यावेळेस ती विलायची कुटा आणि मग बारीक करा, त्यापेक्षा ही पावडर जर करून ठेवली तर वेळही वाचतो आणि पटकन अशी विलायची पावडर उपयोगात येते. त्यामुळे ही विलायची पावडर सणासुदीच्या आधीच करून ठेवा. या पद्धतीने जर तुम्ही विलायची पावडर करून ठेवली तर त्याचे जे वरचे साल आहे ते अजिबात वायाला जात नाही. इथे आता पाहू शकता की ही जी विलायची आहे ती अशी टम्म फुगायला लागलेली आहे. म्हणजे सुरुवातीला थोडीशी चपटी होती, आता हे पहा याप्रमाणे असा फुगा येतो तिला. असा खुळखुळ आवाज आला की गॅस हा बंद करायचा आहे. हे पहा या प्रकारे आता ही भाजून झालेली आहे. अजिबात रंग तिचा बदलू द्यायचा नाही आहे. आणि आता ही थोडीशी थंड झाली की मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. आता इथे ही विलायची थंड झालेली आहे. आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे आणि मिक्सरचं भांडं हे कोरडं पाहिजे. ओलं जर भांडं असेल तर त्या भांड्याला सगळं चिकटून बसतं आणि तुमची विलायची पावडर जी आहे ती बारीक होणार नाही. आता हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे आणि चालू बंद चालू बंद करायचं आहे, म्हणजे मग ती सगळी पावडर अशी बारीक होते. इथे आता मिक्सर चालू बंद चालू बंद करून फिरवून घेतलेला आहे आणि बारीक पूड ही करून घेतलेली आहे. आता याखाली एक डिश ठेवायची आहे, म्हणजे काढताना जी पावडर सांडेल ती वायाला जाणार नाही. हे पहा याप्रमाणे किती बारीक झालेली आहे, एकदम खूपच बारीक झालेली आहे, इथे पाहू शकता तुम्ही. आता ही काढून घ्यायची आहे. आता सुरुवातीला थोडंसं झाकण असं आपटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला चिकटलेली पावडर भांड्यामध्ये पडेल. आता याला लागलेली जी पावडर आहे ती यामध्ये काढून घ्यायची आहे बोटाने, कारण चमच्याने सर्व नाही निघणार, त्याच्यामुळे इथे बोटाचा वापर करा.
इथे तुम्ही पाहू शकता एकदम बारीक अशी ही पावडर झालेली आहे. हे पहा, एकदम बारीक झालेली आहे. याप्रमाणे जर केली तर तुमचं कणभरही काही वायाला जाणार नाही आणि व्यवस्थित अशी ही वेलची पूड तयार होते. आता ही एका हवाबंद बरणीत किंवा एखाद्या छोट्याशा डब्बीत भरली तरी पण चालू शकते. आता इथे माझ्याकडे एक छोटीशी बरणी आहे, ती कुल्फीची आहे, पण मी स्वच्छ करून ठेवलेली आहे. आता यामध्ये ही पावडर भरून ठेवणार आहे आणि आयत्या वेळेला ही पावडर उपयोगात येणार आहे. तर याच पद्धतीने तुम्हीही करून ठेवा, अगदी काही यामध्ये वायाला जाणार नाही आणि एकदम बारीक अशी ही पावडर होते. फक्त भाजताना तिचा कलर जास्त चेंज होऊ द्यायचा नाही आहे, म्हणजे मग रंग त्याचा असा छान येतो, जास्त काळपट वगैरे येत नाही. इथे पाहू शकता तुम्ही किती छान अशी ही पावडर दिसत आहे. आता हिला पॅक असं हे झाकण लावून ठेवायचं आणि जेव्हा वापरायची तेव्हा तुम्ही ही वापरू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.